हाय. <laughs> नाही जेवायचं, तुम्ही जेवलात का? झोपले होते मी, आता उठली झोपेतून. डोकं दुखते माझं आज. झालं का जेवण तुमचं? आणि स्वागत आहे लाईव्हवरती तुमचं. काय म्हणताय, बरे आहेत का? कुठे दुकानामध्ये आहेत का? मग जेवण. Okay okay. काय म्हणताय? <laughs> नाही, मगाशी स्वयंपाक वगैरे झाला, अशी जरा गोळी खाल्ली होती आणि झोपले होते जरा. आईने उठवलं आता, म्हटली उठ, जेवायचं नाही का? तर म्हटलं हो आई, जेवायचं आहे. बाकी काय म्हणताय? सॉरी, मी क- विचित्र दिसत असेल, सॉरी. <laughs> आजचा दिवस माझा चांगला गेला खूप, पण डोकं दुखत होतं. <laughs> आई ओ, आई बोलवती, थांब जरा.
बाकी काय म्हणताय? स्वागत आहे सर्वांचं लाईव्हवरती. जे कोणी लाईव्हवरती असतील तर प्लीज लाईक करा. ओके, लाईक करा. हम्म. लाईक करा भावांनो बहिणींनो, लाईक करा. बाकी काय म्हणता राहुल दादा? स्वयंपाक काय केलात आज तुम्ही? राहुल दादा स्वयंपाक काय केलात? डोकं खूप दुखतंय. मेसेज येतात आणि अर्ध्यावरच थांबतात. काय माहिती काय इश्यू आहे, मला माहिती नाही. राहुल दादा, माझा आवाज व्यवस्थित येतोय का? मी दिसते काय तुम्हाला व्यवस्थित? स्पष्ट आवाज येतोय का माझा? माझा आवाज येत असेल तर प्लीज मेसेज करा.